ए जवळ अरे डबल घ्या. सव्वा आलाय.
नमस्कार मित्रांनो, केतनचा प्रवास अनुभवांचा या YouTube चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे मुंबईतल्या वरळीमध्ये. वरळी अर्थातच BDD चाळ, BDD चाळ क्रमांक 78 आणि 79च्या या प्रांगणामध्ये म्हणजे मध्ये वीर नेताजी क्रीडा मंडळ स्थापना 1945 47, माफ करा, 1947ची स्थापना आहे. मंडळाचा संघर्ष खूप जुना आहे. ओघाओघाने या ग्लोबलायझेशनच्या जमान्यामध्ये आज इथे जे सगळे वास्तव्याला असणारं आपण बघतो हे सगळं कुटुंब आज भल्या मोठ्या ह्या इमारतीमध्ये जात आहे. ही जागा भरपूर काही सांगून गेली आहे. या जागेने भरपूर काही संघर्ष सोसला आहे, खूप काही अनुभव घेतले आहेत. तर इकडचे काही मित्रमंडळी आहेत आणि बालगोपाळ, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि बोलण्यासाठी माझ्याबरोबर ओघाओघाने आहेत या मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक शिरीषदादा पांगम. शिरीषदादा नमस्कार.
नमस्कार.
वीर नेताजी क्रीडा मंडळ स्थापना 1947, मंडळाचा संघर्ष त्या 2025 मध्ये मंडळाची एक संकल्प पूर्ती म्हणून तेव्हापासून ते आतापर्यंत चालत आलेला गोविंदा, काय बोलताय?
तर एक सगळ्यात पहिली सुरुवात जर करायची झाली ना, तर कुठलंही एखादं मंडळ किंवा कुठलंही एखादं रोप ज्यावेळेस ते आपण लावतो त्याचं वटवृक्ष ते हळूहळू कालांतराने होतं.
बरोबर.
मग ह्या संघर्षाची सुरुवातच आमच्या जुन्या पिढीने केलेली आहे. म्हणजे जे आज पिढ्यानपिढ्या आज आमच्या त्यातली बरीच माणसं आमच्या हयात देखील नाही आहेत. मग माझे स्वतःचे वडील बळीराम मुरारी पांगमचे आमचे अध्यक्ष होते. त्यानंतर बरेच आमचे रवींद्र राणे म्हणून वगैरे असे बरेच आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते होते की ते आज आमच्या हयात नाही. त्या लोकांनी जी मेहनत घेतली त्या लोकांनी जे रोप लावलं मंडळाच्या नावाचं ते आज वटवृक्ष म्हणूनच झालेलं आहे. आणि त्या लोकांनी म्हणजे नुसतं गोविंदाच नाही तर कबड्डी, गोविंदा, होळी यासारखे मोठमोठे उपक्रम चालू केले. आणि नुसते म्हणजे असा काही इतिहास 10 वर्षाचा नाही किंवा 15 नाही 20 नाही, आज हा कमीत कमी 60 एक वर्षाचा हा इतिहास आहे.
तर मित्रांनो, आता आपण दादांची चर्चा केली. आपण आता थेट आपण आपलं प्रॅक्टिस सेशन बघूया ना. आणि ह्या वेळेला वीर नेताजी क्रीडा मंडळ काय एक म्हणतो ना काय, यस,
थोडंसं जर आपण अजून ते जे आपण सलामी किंवा पूर्वविषयी थोडीशी एक एक चर्चा झाली तर ती बरी होईल.
हो नक्कीच. दादा आपण बोलूया त्याबद्दल आणि आपण आता पहिलं बघूया फॉर्म्युलेशन कसे चालतात आणि आपण नंतर येऊया ह्या विषयावर. तर चला जाऊया.
जुगल, जायच्या जागा लक्षात ठेवा.
पोझिशन लक्षात ठेवा तुमची. आरामात साईड.
आणि त्याला सोड उठल्यावर.
थांब थांब थांब, उभं राहून दे थोडा वेळ, थांब. हा, सोड त्याला. हा, थोडं साईडला सरकव जरा. बस केले आरामात. ए, या साईडला शिडीला कोण आहे? अनुज, तुझा हात कुठे आहे?
गणपती बाप्पा.
क्रॉस उभा पाहिजे. हा, दोघांना पण पकडलं पकडून ठेवलं तरी चालेल. मधोमध उभं.
राणे आहेच ना अक्षय, बंटीचा एकदा आल्यावर
राणे.
थोडं पुढे. तो वेट दोन्ही साईडला हे करायचं आहे, एका साईडलाच नको. चव्हाण.
अक्षय, तू लांब गेल्यासारखं वाटतो.
जुगल हव्या आरामात. हा, साहिल परफेक्ट शिडी गेले.
दादा, तुझं नाव केदार. तू ट्रिपल एका उचलतो. ओके. किती वर्षापासून तू या पथकात आहेस?
मी 30 वर्षापासून. 30 वर्षापासून.
30 वर्षापासून या पथकामध्ये आहे. ओके. आणि कसा आहे तुझा अनुभव एकंदरीत? म्हणजे खूप तू उन्हाळे पावसाळे या पथकामध्ये बघितले आहेत.
खूप खूप म्हणजे पहिल्यापासून मी ट्रिपल एक्का, डबल एक्का, हंडी फोडायला मजा म्हणजे एक प्रकारच्या लहानपणापासून मजा येते.
ओके. ओके. आणि तुझ्याबरोबर तुझ्या वरती कोण असतो?
साहिल असतो.
ओके. साहिल, मला सांग, तुला रिप्लेसमेंट कोणाची आहे?
सध्या तर कोणच नाही आहे.
कोणच नाही आहे. मग आपली जागा आपल्याला व्यवस्थित टिकवायची असेल तर तो असलेला सातत्याचा प्रयत्न, कसा सराव असतो तुझा?
नाही, मीन्स पहिलं बॅलन्सिंग मजबूत असते आमची. मीन्स बॅलन्सिंग शीट आहे, डिश आहे, त्याच्यावर आम्हाला बॅलन्स करायला शिकावं लागतो. पण त्याला थोडा वेट घ्यावा लागतो. वेटवर मीन्स दोन्ही पाय ठेवून आपला बॅलन्स कसा करता येईल ते करावं लागतं.
ओके.
नंतरला हंडीच्या वेळेस आम्ही 3 एक्के नाही तर 2 एक्के असं बॅलन्सिंग घेऊन चालतो.
ओके.
जोपर्यंत आपला बॅलन्स होत नाही तोपर्यंत वरती उभा राहू नाही शकत आपण.
Yes yes. तू कितव्या ह्याला आहेस?
मी पाचव्याला असतो, म्हणजे 8ला पाचव्याला असतो.
ओके. शिडीला आहे का थराला?
नाही नाही, थरात असतो.
थराला. हां. तुझं नाव, सॉरी, तुझं नाव?
जुगलगुरा.
जुगल गुरव. ओके. आणि तू किती वर्षापासून आहे पथकात?
मी लहानपणापासूनच पथकात आहे.
अच्छा, तू राहिलाय तिथे?
माझे इथेच लहानपणापासून पप्पा चढायचे, काका चढायचे, त्यानंतर मी लहानपणापासूनच चढतात.
ओके. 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 ओके.
लहानपणापासून बघून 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 कसे चढतात त्यामुळे अनुभव.
घरच्यांनी दिलेलं ह्या गोविंदाचं बाळकडू ते आज आपण 2025 मध्ये एकदम ग्लोबलायझेशनमध्ये आपण दहीहंडी खेळतोय.
बरोबर.
आपण आपल्या एरियासाठी खेळतोय, आपल्या भागासाठी खेळतोय. काय एक अभिमान असतो. काय बोलतो?
असं बघायला गेलं तर खूप वर्ष झाले या मंडळाचं नाव आहे आणि या मंडळासाठी सगळ्यांनीच खूप भरपूर केलं आहे प्रत्येकाने.
खरोखर खूप कष्ट सोसलेत प्रत्येकाने.
आणि मंडळ खूप आठ थरायचा खूप प्रयत्न करतो आम्ही यावर्षी. आमचे तर ऑलरेडी थर लागलेले आहेत.
ओके.
मागच्या वर्षी काही सिच्युएशन असे होतं की आठ लागू शकले नाही काही गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टीमुळे. त्यावेळी आमच्या सगळ्या मुलांचं असं जिद्द ते होतच राहतं, जिद्द कधी सुटली नाही.
ते होतच राहतात, पण जिद्द कधी सुटली नाही.
आणि ह्या वर्षी आम्ही आठ लावू, नारी बोलायला पण आणि गोविंदाला पण चांगले आठ लावून.
Thank you. मस्त. बरोबर आहे. या पथकाचे एक अनुभवी मार्गदर्शक विवेक दादा. विवेक दादा नमस्कार.
नमस्कार.
छोट्या छोट्या पथकांमध्ये आहे ना भरपूर काही गोष्टी असतात, त्या टेक्निकली त्या खूप शिकायला भेटतात. आपलं संख्याबळ जरी कमी असलं तरी पण त्याच्यामध्ये जी क्रिएटिव्हिटी असते, ते जे एक म्हणतात ना की छोट्याशा पण ह्याच्यामध्ये आपण चांगला आपला परफॉर्मन्स कसा देऊ शकतो, काय बोलू शकता?
आपल्या मराठी माणसाचं असं आहे की एकमेकाचा पाय खेचत असतात, पण हा एक सण असा आहे की खांद्याला पाय, आपल्या पाय द्यायला वर चढायला माणूस मदत करतो. त्यामुळे गोकुळाष्टमी हा सण आपल्या मराठी माणसासाठी खूप महत्त्वाचा आहे. याच्यामुळे सर्व मुलं एकत्र येऊन हा सण साजरा करतात. सर्व एकमेकीचे इथे अतिशय आनंदाचा वातावरण असतं. दरवर्षी पण गेले 50 वर्ष झाले आमच्या दहीहंडीला. तसेच आम्ही 3 वर्षापूर्वी 18 नवऱ्याचा वरीत पराक्रम केलेला आहे, सराव करतो.
ओके.
पण कधी विठ्ठल रुक्माईच्या कृपेने तसेच या जागेवर महाराजांच्या कृपेने कधी कोणाला अशी दुखापत वगैरे झालेली नाही.
ओके.
त्यामुळे ह्याचा आमच्या पाठीशी खूप आशीर्वाद आहे.
दादा धन्यवाद. या प्रशिक्षण तुम्ही घेतलंय का कसं?
प्रशिक्षण घेतलेलं आहे. ह्याचं कसं असते बघा, एखादा मुलाचा बॅलन्सिंग जाऊ शकतो. बॅलन्सिंग गेला तर त्याला इजा बिजा होऊ शकते. तर इजा न होण्यासाठी त्याला सेफ्टीसाठी हा रोप बांधला जातो.
धन्यवाद. भेटलेल्या या पथकाचे एक जुने जाणते दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
मी प्रशांत पाटणकर.
ओके. तुम्ही 78 मध्येच याच बिल्डिंगमध्ये
78मध्ये पहिला माळा केला.
गेली किती वर्ष तुम्ही गोविंदा खेळत आलाय आणि आता एक मार्गदर्शक म्हणून आहात?
म्हणजे आता मी आता वयाचा 48 वय आहे माझं आता.
ओके.
कमीत कमी 40-45 वय तरी आम्ही, म्हणजे 40 म्हणजे 20 वर्ष, 20-25 वर्ष आम्ही खेळलेलो आहे. खालच्या थराला असायचो, वर कोण घेऊ शकत नाही <laughs> खालच्या थराला.
बरोबर, तेवढा वेट असल्यामुळे.
हो हो, वेट असायचा. आणि लहानपणा साईलीलामध्ये मी 25 वर्ष झाली चालतोय.
साई लीलामध्ये तुम्ही आहेत. ओके.
वरळीमध्ये 8 लावणारा वीर नेताजी क्रीडा मंडळ हे सगळ्यात टॉपचा नंबर आहे.
येस
पहिला सगळ्यात 8 लावले वरळीमध्ये, 6 पण वीर नेताजींनी लावले, 7 पण वीर नेताजींनी पहिले वरळीमध्ये, आणि 8 पण वीर नेताजींनीच लावले पहिले.
येस येस. खूप अभिमान वाटतो.
प्रश्नच नाही.
येस येस, धन्यवाद दादा.
<laughs> म्हणून अजून 48 वय आहे तरी पण खाली पकडायला ठरायला नाही, पण धरायला येतो.
नक्की नक्की नक्की, thank you.
हो.
ए हात वर करायला सर्व, राजू राजू हात वर करायला सांग सर्वांना. ए आवाज नको रे, आवाज नको, आवाज नको. हा बटलर गिअर बघ, हा परफेक्ट आहे आता एकदम. येते आरामात.
नको खाली वर हात लावते तनिषला. त्या आरामात तनिष वर हात लावा पत्त्याला. गणपती बाप्पा, हे हात वर करा सर्वांनी.
विठ्ठल माते की जागेवाले महाराज की, बोल बजरंग, बोल बजरंग, जागेवाले महाराज की, गणपती बाप्पा, विठ्ठल माते की, जागेवाले महाराज की.
शांत, आवाज नको आहे. गण्या थांब, गण्या थांब, जर 2 मिनिटं थांब. लागले हा, आवाज नको आहे.
नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
आपला परिचय द्या.
हं?
आपलं नाव?
माझा मी या आता ह्या मंडळामध्ये आज जवळजवळ 76 वर्ष झाली. माझी मुलगी आणि माझा मुलगा मी ह्या वीर नेताजी क्रीडा मंडळ हे आमचा बाळ गोपाळच आहे. पण आम्ही आज प्रत्येक वर्षाला दरवर्षी येतो आणि आमच्या इकडची मुलं पण असतात, पण सर्व सर्व माप आमच्याबरोबर असतो. आणि आमची ही मुलं बाळगोपाळची 8 थर लावल्याशिवाय हे म्हणजे हे करत नाही, म्हणजे 8 थर लावतात किंवा 7 थर.
बरोबर.
आता थोडी मुलं जरा बिल्डिंग तुटल्यामुळे थोडी कमी आहेत.
कमी आहेत.
नाही तर आम्हाला 7 प्रॅक्टिसला 7 तर आमचे असे कम्प्लिटली लागतात.
ओके.
आणि नारळी पौर्णिमा गोविंदाला आमच्या इथे 8 थर लावतात कंप्लीट.
लावतो.
जाणार आहे. हे असे गेले की तुझा प्रॉब्लेमच होतो चौथ्यांचा.
अरे प्रशांत, तिसरा पण तुझा प्रॉपर राहतोय.
तिसरा ना वरचा चौथा चव्हाण तुमचा अजून सांग, तुम्ही दोन्ही पायावर वेट घ्या.
चौथ्याला ह्यांना कळतच नाही ह्यांना काय करायचंय ते.
तुम्ही असा इथे जास्त वेट येतोय तुमचा, म्हणून तुम्ही असेच येताय.
तुम्ही जो सिंगल येतो ना, सिंगल दोघांच्या, त्याच्यावर तुम्ही वेट जाऊच नका जास्त. आणि अरे पण हे जरी जवळ आले तरी तुम्हाला पण अक्कल पाहिजे. तो लांब जातोय ना अक्षय तुझा. जेव्हा तुम्ही हे असे करणार ना तेव्हाच ते चिकटणार आहे तुम्ही.
हात वर करा रे, पकडले. जरा या साईडला. मित्र मित्र पुढे गण्या, गण्या पुढे घे. बटलर बरोबर आहे काय? बटलर हात वर कर, हात वर करा रे, हात वर कर. अबे आरामात, परफेक्ट आहे एकदम क्लिअर. गणपती बाप्पा, आवाज नको आहे. चव्हाण मस्त, चव्हाण आरामात मस्त केत्या. सूरज तयारीत राहा. गणपती बाप्पा आरामात. साहिल, साहिल आरामात. चव्हाण स्वतः स्थिर उभा राहा.
तर म्हणजे आता हे जे मुख्य आहेत 1 2 3 4, हे चौथ्या प्रत्येक जण दोघांवर आले, हे दुसऱ्या चौघ जण, आणि हा दुसरा तर हलू नये म्हणून हे चौघ 1 2 3 4 ह्यांचा आत पाय बाहेर चौघांच्या मध्ये आले की जेणेकरून ह्यांचे शोल्डर ह्या शोल्डरला ब्लॉक करतात, म्हणजे तुमचा दुसरा तर प्रॉपर स्थिर येतो याच्यामध्ये.
बरोबर. ओके. बरोबर.
ह्याच्या आतमध्ये तिघ जण येणार पॅकिंगला अजून दुसऱ्याला.
ओके. ओके.
हा दुसऱ्याचा बेस झाला, म्हणजे दुसऱ्याला थरात आहेत चौघ, त्या चौघांव्यतिरिक्त प्रत्येकाच्या शोल्डरच्या मागे मध्ये हे चौघ जण आले.
Okay. Yes. Yes. बरोबर.
त्यांचा एक पाय आत, एक पाय आत कुठचा राईट पाय, की जेणेकरून त्याला वेट दोन्ही पायावरती व्यवस्थित पेलवता यावं.
हां. ओके दादा, मला आता एक गोष्ट सांगा, हा फॉर्मेशन चालू आहे, या फॉर्मेशनला बॅकअप तुम्ही ह्या चौघांना दिलात, ह्यांना जे जो मेन सोर्स आहे म्हणजे हे चौघ जण, त्यांना बॅकअप काय?
हा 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 ह्यांना आतमधून तिघ आहेत.
ओके.
आतमध्ये अजून हे जो दुसऱ्याचा हा घेर उभा राहणार आहे ना, ह्याच्या आतमध्ये तिघ जण येणार.
हां, तिघ जण.
त्या व्यतिरिक्त ह्यांच्या पाठच्या ज्या शिड्या आहेत त्या ह्यांना पाठीमागून बॅकअप देणार.
हां, येस येस. ते कशा देणार, त्याचा फॉर्मेशन काय असणार?
बेल्ट जो आहे ना त्यांचा, दोघं ह्यांच्या पाठीमागे दोघांचा घेर आहे, शिड्या दोन जण येणार.
Okay okay ओके
हा, मग ते दोघंही यांच्या बेल्टला आणि कमरेला पकडून राहणार. एक जण बेल्ट पकडेल आणि एक जण कमरेला.
ओके
असं पकडून घ्यायचं पुढे मागे.
ओके. पूर्ण पॅकिंग करणार.
हा, आणि ह्या तिघांवरती एक सिंगल तिसऱ्याला.
ओके. या. ओके, thank you दादा.
आणि बेल्ट वाकू नको पुढे.
तर मित्रांनो, प्रॅक्टिस संपली आणि प्रॅक्टिस संपल्याच्या नंतर एक विषय असतो तो म्हणजे आता रविवारचा दिवस असल्यामुळे प्रत्येकजण येऊन आपली प्रॅक्टिस त्यांनी सादर केली. वीर नेताजी क्रीडा मंडळ मुंबई 18 खूप संघर्ष बघितला आहे पथकांनी आणि त्या संघर्षाबरोबर येणाऱ्या तरुण पिढीला म्हणजे आपण बोलतोय की खरोखर म्हणजे जुन्या लोकांनी तो गोविंदा टिकवला म्हणून आज आपण खेळतोय, त्याबद्दल काय बोलतात? दोन शब्द.
दोन शब्द सांगायचं झालं तर आज जवळजवळ ह्या मंडळाला 1947 स्थापना आहे, म्हणजे आज जवळजवळ 77-78 वर्षापूर्वीचे मंडळ आहे. वरळीसारख्या ह्या मिल कामगारांच्या एरियामध्ये सर्वात जुना गोविंदा म्हणून प्रामुख्याने वीर नेताजी क्रीडा मंडळ आमचा ओळखला जातो. आज जवळजवळ या गोविंद मंडळाला जशी आज 77-78 वर्ष झाली आहेत, तेवढीच वर्ष आज जवळजवळ या गोविंदाला देखील झालेली आहेत. आणि जी जुन्या लोकांनी जी प्रथा जपली, गोविंदा दहीहंडी, जी हिंदू संस्कृती जपली, मराठी सण हिंदूचे सण जे साजरे केले, तेच जुन्या लोकांच्या पावलावर पाऊल ठेवून सर्व पिढीने ते जोपासले आहेत.
मला एक सांगा की आता आपण बघतोय की पुनर्विकासन होत आहे, इकडचं प्रत्येक घर बोलतंय काय ना काहीतरी, कारण का या जागेला खूप एक विशेष महत्व आहे. राजकारण्यांचा जेव्हा विषय होतो, संस्कृतीशी एक तडजोड तयार होते.
आता रिडेव्हलपमेंटमध्ये बघायला गेलं तर ह्या इथे आम्हाला खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. दहीहंडी उत्सवात कुठेतरी पॉलिटिकली रंग लागला, त्यावेळेस सलामी हा प्रकार वाढला. अगोदरचा काळ कसा होता की स्थानिक तिथली लोक, सोसायट्या, की तिथली आजूबाजूची लोक जमून हंड्या बांधत होते किंवा तिथला व्यापारी वर्ग हंडी बांधत होता आणि त्यावेळेला सलामी हा प्रकार नव्हता.
ओके.
सलामी हा प्रकार मुळात अस्तित्वातच नव्हता त्यावेळेला. त्यावेळेला प्रकार काय होता, हंडी लावा, थर लावा, हंडी फोडा आणि तुमचं जे काही बक्षीस आहे ते तुम्ही घेऊन जा त्यावेळेस. कारण त्या सर्व फेजमधून आम्ही गेलेलो आहे. तर मला अजूनही चांगलं वाटतं 2001, 2002, 2000 ऑलमोस्ट 3 पर्यंत या सर्व गोष्टी प्रॉपर तशा होत्या.
बरोबर आहे.
आता आम्ही स्वतः बरीच वर्ष माहीम मच्छी मार्केट तिथली हंडी फोडली, त्यावेळेला पण तेच 5555 मिळायचे 7 थराला. हंडी फोडा आणि तुम्ही तुमचं जे काही बक्षीस आहे, ट्रॉफी आहे ते घेऊन जा. आणि त्यावेळेला लोक पैशापेक्षा जास्त प्राधान्य देत होते तिथल्या चषकाला. जो चषक भेटायचा, अरे किती चषक आहेत किती, आणि लोक त्यावेळेला हे नाही विचार करायचे की किती तुम्ही किती रुपये जमवलेत. लोक विचारायचे अरे बाबा तुम्ही किती हंड्या फोडल्या. सगळ्यात म्हणजे जो सण साजरा व्हायचा त्याची जी आवड होती, गोडी होती, ती किती हंडे फोडल्यामध्ये होती, किती रुपये जमवल्यामध्ये नव्हती. पण आता काय झालंय, याला पॉलिटिकली रंग लागल्यामुळे तुम्ही किती रुपये जमवले, किती हंड्या फोडलेला महत्व नाही, तुम्ही किती रुपये जमवले. म्हणजे आज तुमची जी मेहनत आहे ना ती किमतीमध्ये ती तिला किंमत लागली आहे.
बरोबर.
ह्याची कुठेतरी बरीच खंत वाटते.
आपण अजून एक ह्या गोष्टीची दुसरी बाजू बघितली तर 5 थर, 6 थर, 7 थर या पथकांना पण मुंबईमध्ये आज स्थान नाही आहे. स्थान नाही म्हणजे वेळेचं बंधन असल्यामुळे ते होत नाही. प्रसंगी पुणे, रायगड, रोहा या ठिकाणी जावं लागतंय.
आज बघा, आता एक महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो. आज तुम्ही जे आता विषय काढलात 5 तर, 6 तर, 7 तर या पथकांना इथे म्हणजे चांगलं बक्षीस वगैरे जे काही महत्वाचा विषय तोच ना आपला की बक्षीस वगैरे त्यांना मिळत नाही. साहेब बघा आता कसं झालंय, आज जे पॉलिटिकली हंड्या बांधल्या जातात किंवा काही संस्थांकडनं हंड्या बांधल्या जातात त्या सलामी स्वरूपात बांधल्या जातात, बरोबर आहे. आता तुम्ही मुंबई, नवी मुंबई कुठेही फिरा, काही ठराविक हंड्या सोडल्यात तर हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या हंड्या जर तुम्ही सोडल्यात ना तर सर्व हंड्यांना तुम्ही जाल ना, जे 7 तर लावणारे गोविंद आहेत ना त्यांना मोजून 1000 ते 1500 रुपये मिळतात. आणि सत्य परिस्थिती आहे, 7 तर लावणाऱ्याला गोविंदाला मोजून 1000 नाही तर 500, 1500 रुपये मिळतात. मग जर 7 तर गोविंद लावणाऱ्याला जर 1500 रुपये भेटले तर तो 6 तर लावणारा गोविंद आणि 5 तर लावणारा गोविंद काय करेल? एक आपली जी कमिटी आहे किंवा जे काय आपलं जे काही केलेलं आहे, एक असा नियम आणा ना की जे सर्व गोविंदांना एक समान अधिकार देईल किंवा सर्वांना समान न्याय मिळेल. बाबा एक नियम काढा की तुम्ही एवढा जो खर्च करता, आज जे काही आयोजक आहेत गोविंदाला ते लोक म्हणजे अक्षरशः थर लावण्यासाठी ना त्या पथकाला तिकडे 2-2 तास 3-3 तास त्या गर्दीत उभं राहावं लागतं, ताटकळत उभं राहावं लागतं की अक्षरशः त्यांचा जीव तिथे गुदमरला जातो गर्दीमध्ये. आणि सगळ्यांना अनुभव आहे तो, कोणाला नाही असं नाही. तर महत्वाचा विषय काय, समजा जर तुम्ही ती गर्दी थोडी कंट्रोल केली, त्यांचं नियोजन केलं, म्हणजे ऍट ए टाइम समजा 6-6 5-5 6-6 गोविंदांनी जर थर लावले, 5 थर 6 थर लावणारा गोविंदाला एक जागा, 7 थर लावणारा गोविंदाला एक जागा, 8-9 थर लावणारा गोविंदाला जागा, असं जर तुम्ही ते डिवायडेशन केलं तर ते होऊ शकतं. दुसरी गोष्ट, थर लावण्यापेक्षा जास्ती प्रमाणात ऑर्केस्ट्रा यांचे होतात. मग ज्यावेळेला यांचं ऑर्केस्ट्राचं नाच गाणं असतं चालू, ते गाणं यांचं संपेपर्यंत थरांना तुम्ही वेटिंगवर ठेवता, म्हणजे त्यांचा तिथे अजून दम निघाला. दुसरी गोष्ट, एक असा पण नियम करा ना की बाबा प्रत्येक थराला बाबा 5 थर लावणारा गोविंदाला कमीत कमी 2000 तरी मानधन द्या, जो 6 थर लावतोय त्याला बाबा कमीत कमी 5000 द्या, जे 7 थर गोविंद लावतात त्यांना कमीत कमी 8000 म्हणा किंवा 10,000 म्हणा ते द्या, जे 8 थर लावणारा गोविंद आहे त्या 8 थर वाल्याला बाबा कमीत कमी 50,000 द्या, 9 लावणार आहेत त्यांना बाबा पर्टिक्युलर अमाऊंट 1.5 ते 1.5 लाख 2 लाख जे काय असेल तर तुम्ही नियम ठरवा ना तसा. आज होतंय का जो जे मेहनत 7 थर पण काही कमी नाही झाले ना साहेब, खूप मेहनत आहे 7 थरामागे. मग जर त्या मेहनतीला तुम्हाला फक्त जर 1500 रुपये भेटत असतील तर तुम्ही काय करायचं? आणि आज एवढा मोठा गोविंदा काढायचा झाला तर त्या गोविंदाला खर्च एवढा आहे ना साहेब की तो खर्च कॅपॅसिटीच्या म्हणजे त्याच्या पलीकडे आहे, विचाराच्या पलीकडे आहे. मग जर समजा अशा हंड्यांमागे जर एखाद्या छोट्या पथकाला तर 5 तर लावणारा पथक आहे, समजा जर त्यांनी 10 ठिकाणी बाबा 2 2 5 5 तर लावले तर त्याचे हसत 20,000 जमले नाही का? जर छोटं पथक आहे तर त्याची कमीत कमी एक तरी टेम्पो असेल, त्याचं टेम्पोचं भाडं निघालं, जेवणा खावणाचं भाडं निघालं, त्याच्यातून निघू शकतं ना. मग हे जर त्या भरवणाऱ्या आयोजकांनी जर विचार केला तर ते सक्सेस होऊ शकतं.
तर दादा, भरपूर तुम्ही ह्या विषयावर माझ्याशी बोललात आणि खरोखर आपलं मत तुम्ही स्पष्टपणे माझ्याशी तुम्ही मांडलं, त्याबद्दल मी तुमचं मत मी व्यक्त करतो. आणि जाता जाता या श्रीकृष्ण भगवंताला एवढंच सांगेल की जो आपला चाललेला उत्सवाचा जो खेळ आहे तो निरंतर टिकू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. आपण ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आपलं लाख लाख धन्यवाद. आणि असं तुमचा आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्या माझ्या वीर नेताजी क्रीडा मंडळाच्या पाठीशी ठेवा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.